आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. One day two friends were passing through a jungle. Passing through म्हणजे एखाद्या ठिकाणावरून निघून जाणे. एके दिवशी दोन मित्र एका जंगलातून जात होते. Out of a sudden a bear appeared. Sudden म्हणजे अचानक, अपेअर म्हणजे दिसणे. अचानक त्यांना एक अस्वल दिसले. One of the two friends quickly climbed the tree nearby. दोन मित्रांपैकी एक पटकन जवळच्या झाडावर चढला. But the second friend did not know how to climb a tree. पण दुसऱ्या मित्राला झाडावर चढायचे कसे हे माहीत नव्हते. He was startled. Startled म्हणजे चिंताग्रस्त. तो चिंताग्रस्त झाला. The bear slowly approached him. Approach म्हणजे जवळ येणे. अस्वल हळूच त्याच्याजवळ आले. But suddenly he remembered that the bear did not touch the dead bodies. Remember म्हणजे आठवणे. पण अचानक त्याला आठवले की अस्वल मृतदेहांना हात लावत नाही. He lay down breathless and closed his eyes. Breathless म्हणजे श्वास रोखून धरणे. त्याने श्वास रोखून डोळे मिटले. The bear started to sniff around him and left the place. Sniff म्हणजे वास घेणे. अस्वल त्याच्याजवळ आला, त्याच्या शरीराचा वास घेतला, त्याला हुंगले आणि तेथून निघून गेले. Then the first friend came down and asked the second friend what the bear had whispered to his ears. Whispered म्हणजे कुजबुजणे. मग पहिला मित्र खाली आला आणि त्याने दुसऱ्या मित्राला विचारले की अस्वलाने त्याच्या कानात काय कुजबुजले. The second friend said the bear advised him not to make friends with selfish people. Selfish म्हणजे स्वार्थी. दुसऱ्या मित्राने सांगितले की अस्वलाने त्याला स्वार्थी लोकांशी मैत्री करू नका असा सल्ला दिला. मॉरल तात्पर्य. If your friend leaves you in the middle of trouble, he is not your true friend. Middle of trouble म्हणजे एखाद्या संकटाच्या प्रसंगी. जर तुमचा मित्र तुम्हाला संकटात सोडत असेल तर तो तुमचा खरा मित्र नाही. A friend in need is a friend indeed. Indeed म्हणजे खरा. गरजेच्या वेळी मदत करणारा हाच खरा मित्र असतो. धन्यवाद.